दरम्यानच्या काळामध्ये या दरम्यानच्या काळामध्ये पोट दुखणं, धकधुक होणं, राईट, चिडचिड होणं, राईट ना, हे साहजिक आहे. त्यामुळे आपल्या बरोबरच्या मित्रांना सांभाळून घ्या. हां, त्याला डील कसं करायचं? <laughs> जेव्हा जेव्हा तुमची छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड वाढणार आहे ना, तेव्हा समजायचं की आपल्याला हा जो प्रेशर आहे त्याच्यामुळे या गोष्टी होत आहे, राईट. आणि मग बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याच वेळा असं होतं की आपण ह्या गोष्टीतून जात असताना रिअलाईज होतं की बाबा ही चिडचिड नाही व्हायला पाहिजे, आणि तरी पण आपण त्या गोष्टीला फेस करत असतो. त्यावेळी मला असं वाटतं की अभ्यासातून एखादा दोन तास ब्रेक घेतला तरी हरकत नाही. आलं लक्षात? आता स्वतःला हे सांगा की तुम्ही जेवढा काही अभ्यास केलेला आहे त्याच्या आधारावर तुम्ही एक्झाम देऊ शकता, इतका अभ्यास झालेला आहे. आता दोन तास जे आहे ना, दोन तास ते मंतरलेले दोन तास आपल्याला व्यवस्थित खेळायचं आहे, राईट, शांत चित्ताने राहून, राईट. आणि ही एक्झाम अशीच आहे, इतकं सारं वाचल्यानंतर जर दोन तास तुम्ही शांत नाही राहिले तर उपयोग आहे का त्याचा? नाही. म्हणून मग काय करायचं, जेव्हा तुमची टेस्ट असेल नुमोवीला अर्धा तास अगोदर पोचायचं आणि कुणीच ओळखीचं नाही आहे अशा क्लासरूममध्ये जाऊन बसायचं. आपल्या ओळखीच्या लोकांबरोबर बसायचं नाही, कारण कम्फर्टेबल कम्फर्ट झोन असतो ना आपला, की दोन मित्रमैत्रिणी माझ्याबरोबर बसलेले आहेत तर माझ्या मार्क्स वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. अरे ॲक्च्युली तो सायकोलॉजिकल तुम्हाला एज मिळतो, आलं लक्षात, राईट. परंतु जेव्हा तुम्ही क्लासरूममध्ये बघता इकडे तिकडे कोणीच नाही ओळखीचं, त्यावेळी तुम्हाला थोडासा प्रेशर जाणवायला सुरुवात होते आणि मग त्या अर्धा तास आपण मोबाईल नाही, काही नाही, काही नाही, शांत बसणार आहोत. आणि मग पेपरला सुरुवात झाली की मग पहिले पाच क्वेश्चन काहीच कळत नाही सर, ब्लँक झालो आहे, आलं लक्षात. आणि मग खरी परीक्षा, मग खरी परीक्षा, आलं लक्षात, राईट. आणि त्यामुळे आपण त्याला यूज टू व्हायचं आहे. हे पॅनिक होणं किंवा आता इथून पुढे आपल्या वारंवार होणाऱ्या घेणाऱ्या आपण घेतलेल्या एफर्ट्सवर प्रश्नचिन्ह तयार होणं, चिडचिड होणं, माझं होईल की नाही या गोष्टी होणं, हे सगळ्याचं सगळ्याचं मूळ एकच आहे, काय? रिझल्ट. विचार कशाचा होतोय? रिझल्टचं. आलं लक्षात, राईट. आणि तुमचा गीतामध्ये काय म्हटलं आहे, कर्म की कर्म करो फल की चिंता, लय सोपं आहे सर म्हणायला, राईट. परंतु विचार येणारच आहे, विचार येणारच आहे. मग परत डोळे झाकायचे आणि स्वतः जेव्हा हे ह्या फेजमधून आपण जातोय ना, तर जिथे आहोत तिथे शांतपैकी बसायचं आणि विचार करायचा, याच्या अगोदर एवढा अभ्यास केला होता का आपण? नव्हता. याचा अर्थ रिझल्ट बदलणार आहे, आपल्याला मिळणार आहे जे काही पाहिजे ती गोष्ट, राईट. काल आता उशीर झाला त्यांना यायला, त्यामुळे मला तुमच्याशी बोलवता नाही आलं. जर मी ते पुण्यातच आहे, जर त्यांना शक्य झालं तर मी एकदा बोलेल तुम्हाला.
विकास कर्डिले म्हणून रँक इलेवन आलेले आपले स्टुडंट आहेत. तर त्यांनी म्हटलं की सर दरवेळी ना एक्झाम देताना हा विचार असायचा, त्यांनी एस टी आय दिली, पी एस आय दिली किंवा आणखी सगळ्या एक्झाम दिल्या, मात्र रिझल्ट येत नव्हता ना. अभ्यास करतानाच असं म्हणायचे की यार यावर्षी काय होत नाही बाबा, होते का आपलं, ही मनात भूमिका असायची. आणि मग ते आपल्या बॅचेसला किंवा टेस्ट सिरीजला वगैरे जॉईन झाले. त्यांच्या अगोदरचा एक बॅचमेट आहे त्यांचा जगदीश माने म्हणून, आता ए सी एस टी आहेत, एकवीसच्या बॅचचे, यशदामध्ये आहेत आता. तर त्यांचा रिझल्ट याच पद्धतीने आला होता की बाबा झोकून दिलेला आहे सर, सांगा काय करायचं. आणि यांचा रिझल्ट जगदीश माने यांनी सांगितलं आहे की इकडे जायचं आहे आणि सरांना भेटायचं आहे. आणि मग मी ज्या गोष्टी सांगितल्या की बाबा ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टीचा विचार करा, तर म्हटलं की जशी सहाशेची जाहिरात आली ना तेव्हापासून एकदाही मनात शंका येऊन नाही दिली की याच्यामध्ये आपला काय असणार नाही, राईट. मग सहाशेची जाहिरात आली तर आपल्याला काहीतरी ना काहीतरी भेटणार आहे, या अनुषंगाने विचार करत राहिलो, म्हणजे पॉझिटिव्ह अँगलने विचार करत राहिलो. आणि नंतर मग जसा अभ्यास व्हायला लागला तसं डिरेक्शन फायनल झालं की मार्क्स किती पाहिजे किंवा काय. इंटरव्ह्यूला सिक्स्टी फाईव्ह प्लस लिहिले होते. मी म्हटलं यार स्पेसिफिक लिहायला पाहिजे होते, नाही सर सिक्स्टी फाईव्ह प्लस येतील, सिक्स्टी सिक्स मार्क्स आलेले. आलं लक्षात, राईट. त्यामुळे काय म्हणतो आपण त्याला, मिरॅकलवर विश्वास ठेवा होता. म्हणजे असं वाटलं अख्खा टॉपिक सोडून दिला सर economics चा, आणि एक सिंगल लाईन वाचली होती तीच एक्झाममध्ये विचारली गेली. चारच थिंकर वाचले होते, त्याच्या त्यातला एकच आला. आलं लक्षात, राईट. असं होऊ शकतं, याचे हजार लाख चान्सेस आहेत. फक्त तुम्ही विश्वास ठेवा की तुम्ही जे काही करताय, जेव्हा पॅनिक होणार ना तेव्हा बस बसायचं शांतपैकी, राईट ना. ते जुळून येणं जे म्हणतो आपण तर ते लास्टला तो तो तिथं तुम्ही एफर्ट्स घेणं अपेक्षित नाही, तिथं तुम्ही जे काय आहे ते फेस करणं अपेक्षित आहे. आणि या सगळ्या फेजमध्ये मला फार आठवतं की मी माझ्या कधी जेव्हा जेव्हा मला डाऊट वाटायचा की मी काय करतोय तेव्हा तेव्हा मी डोळे झाकून विचार करायचो की मी आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी केल्यात त्या कायसाठी करतोय आणि जे करतोय योग्य आहे, एफर्ट्स योग्य चालू आहे तर रिझल्ट मिळेल, या अँगलने मी कायम विचार केलेला आहे, राईट. त्यामुळे PANIC BUTTON प्रेस होणार आहे. आणि ते झाल्यानंतर जिथे कुठे असेल, अभ्यासिकेत असो, इथे चेअर बस बेंचवर बसलं असणं, डोळे झाकायचे आणि परत विचार करायचा खूप सुंदर चालू आहे. आणि जेव्हा अशी फिलिंग येईल ना तेव्हा असा अंगावर काटा येईल की येस आपण ती गोष्ट जगत आहोत. आलं लक्षात, राईट. आणि मग ते जर होत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काही तुम्हाला वाटणार नाही. आलं लक्षात, राईट. म्हणजे नोकरी सोडताना सुद्धा हेच वाटत होतं की काय करतोय, सगळे नोकरीसाठी चाललेत आणि मी नोकरी सोडतोय, राईट. म्हणजे एकदा ऑलरेडी घरच्यांना नाराज केलं होतं इंटर कास्ट मॅरेज करून, त्याच्यानंतर घरचे परत नाराज झाले नोकरी सोडून. आलं लक्षात, राईट. आणि जेव्हा नोकरी सोडली <clears throat> तेव्हा फार असं हे होतं की मी इतकं अगेन्स्ट का जातोय सगळ्याच गोष्टींच्या. तर कदाचित असं वाटलं की यार जे काय करतोय ते आपण योग्य करतोय तर मग ठीक आहे, सोडायला हरकत नाही, राईट. आणि मग आता इथपर्यंत आल्यानंतर असं वाटतं की ठीक आहे, व्यवस्थित झालेलं आहे. आता मला माहीत नाही मी किती दिवस याच्यामध्ये थांबेल, परंतु पुढचे चार पाच वर्ष तरी मिनिमम थांबेल. त्याच्यानंतर अजून काय करेल I don't know, right. परंतु एवढं नक्की आहे की जे काही करणार ते बेस्ट करणार, राईट. कारण की तो ॲटिट्यूड तयार झाला आहे की जी काही गोष्ट करायची, असा हा ॲटिट्यूड देण्यामागे एकच कारण आहे, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास.
<clears throat> जर मी इंजिनिअरिंगला थर्ड इयरला इयर डाऊन नसतो तर कदाचित मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम केलं असतं आणि तिथं मी तेवढा चांगला आउटस्टँडिंग काम करू शकलो नसतो, कारण की ते कधी रक्तात नव्हतं. म्हणजे रक्तात होतं, त्याची जेव्हा ओळख झाली की नाही हे असं काहीतरी करायला पाहिजे, आणि तेव्हा पूर्ण अभ्यास किंवा वाचन इतक्या साऱ्या गोष्टी झालं आणि मग ह्या गोष्टी सॉर्ट आउट झाल्या की आयुष्यात पाहिजे काय आहे, राईट. मग इंडिपेंडंट किंवा व्यक्ती म्हणून मी काय विचार करू शकतो वेगळा, जो घरच्यांपेक्षा वेगळा असू शकतो, राईट. त्याच्यावर ठाम राहण्याची भूमिका, हे सगळा कॉन्फिडन्स ही स्पर्धा परीक्षा देते, राईट. आणि त्याच्यामुळे मी जे सांगतो तुम्हाला की ही एक्झाम तुम्हाला बोल्ड बनवते, ती एक्झामचा जो अभ्यास आहे तो झाल्यामुळे तुम्हाला कॉन्फिडन्स येतो आणि तो कॉन्फिडन्स तुमच्या मार्क्समध्ये रिफ्लेक्ट होतो. म्हणजे तुम्ही स्वतःला त्याला काय करायचं आहे, कॅरी फॉरवर्ड करायचं आहे. जर मार्क्स येत आहे तर डाऊट घ्यायची गरज नाही, जर मार्क्स येत नाही आहे तर चुका काय झाल्या त्या शोधायच्या आणि त्याच्यावर परत एकदा काम करायचं. आलं लक्षात? वेळ भरपूर आहे असं तुम्हाला म्हणणार ना की वेळ नाही आहे तर वेळ पटकन निघून जाईल. पण तुम्ही म्हणणार सर हां वेळ आहे, दिवसभर खूप साऱ्या गोष्टी करायच्या आणि होणार आहेत, तर तुम्हाला लक्षात की हां आता माझ्यासाठी वेळ हळूहळू हळूहळू चाललेला सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट होत आहेत. आता ती महिला किंवा ती मुलगी कोणत्या परिस्थितीमध्ये अभ्यास करते पुण्यामध्ये, विचार करा. समजतंय का? म्हणजे तुम्हाला जेव्हा वाटतं ना की बाबा नाही माझी परिस्थिती किंवा माझं आयुष्य खूप चढ उतार आहे, तर आपल्यापेक्षाही कठोर परिस्थिती परिस्थितीला सामोरे जाणाऱ्या व्यक्ती आहेत, राईट. तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने वातावरण इथपर्यंत मिळालं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने गोष्टी तुमच्यासाठी घडून आलेल्या आहेत, राईट. आणि जर आत्तापर्यंत तुम्ही अभ्यास केला आणि त्यावर रिझल्ट मिळाला नाही तर यावर्षी का मिळणार आहे? कारण की तुम्ही स्टेपअपला आला आहात. आलं लक्षात, राईट. एवढं लक्षात ठेवा की तो कॉन्फिडन्स द्या घेण्यासाठी हा काय मुद्दा लक्षात घ्या की कालच्यापेक्षा वेगळे एफर्ट्स आपण यावर्षी टाकले त्यामुळे मार्क्स मिळणार आहेत. आलं लक्षात? क्लासरूममध्ये किती येत आहे याच्यापेक्षा क्लासरूममध्ये मी कसं बिहेव करते प्रेशरमध्ये याच्यावर फोकस करा. आलं लक्षात, राईट. मग अगदी जे म्हटलं मी किंवा पाण्याची बॉटल तुमच्याबरोबर तिथे असायला पाहिजे, राईट. दहा दहा पंधरा पंधरा क्वेश्चन नंतर तुम्ही ब्रेक घ्यायला पाहिजे, राईट. प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, एकदम वेगवेगळं आहे, एकदम व्हॅरी आहे. मागच्या वेळी आता काल संध्याकाळी मुलगा आला होता, याच्यामध्ये कोविडमध्ये त्याचे वडील गेले, आईने मामाकडून उसने पैसे घेऊन त्याला पुण्यात पाठवलं, त्यांनी आता मेन्स दिली, खूप चांगले मार्क्स पण आले. म्हटलं की सर म्हणजे खूप चांगला बदल झाला आहे, इथं चंद्रपूरचा आहे तो, इथं आल्यानंतर खूप सकारात्मक बदल झाला. आणि काल म्हटलं की मला सेल्फी घ्यायची म्हटलं तुमची. मी म्हटलं म्हणजे ठीक आहे, मला काय सेल्फी घ्यायला मला काही प्रॉब्लेम नाही. मी म्हटलं का? तर तो म्हटला की कदाचित मला असं वाटतं की ह्या गोष्टीमुळं मला म्हणजे ट्रॅकवर राहायला फार मदत होते की तुम्ही जेव्हा सांगताय की ज्या वॉटेवर ज्या काही गोष्टी आहेत, कोणत्या परिस्थितीमध्ये कोणता निर्णय घ्यायचा किंवा काय विचार करायचा किंवा काय विचार नाही करायचा या अँगलने, राईट. त्यामुळे इथून पुढचे काही दिवस आपल्याला खूप डिस्टर्ब वाटेल, खूप पॅनिक होईल, मेसमध्ये भाजी चांगली लागणार नाही, आलं लक्षात, राईट ना. त्याच्यानंतर अजून जाता येता असं वाटेल की अरे काही मनासारखं घडत नाही आहे किंवा आणखी कोणतरी धक्का मारून गेला आहे आणि मग माझी चिडचिड झाली, तर ह्या सगळ्या गोष्टी होतील. पण ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना पुन्हा एकदा विचार करायचा की मी माझ्या प्रायोरिटी काय समोर ठेवलेल्या आहेत आणि त्या कोणत्या प्रायोरिटीला किती महत्त्व द्यायचं आहे. आलं लक्षात? राईट. सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट होतात तुम्ही जर प्रायोरिटी व्यवस्थित लक्षात घेतल्या तर, राईट. पण तुम्ही जर म्हटलं नाही नाही सगळ्यांचं मन कोणाचंच मन दुखवायचं नाही आणि मग माझ्या प्रायोरिटी बदलला बदला नाही होणार, डोंट वरी. ते म्हणजे तुम्ही असं वर्कआउट केलं तर कधीच होणार, तुम्हाला स्वार्थी व्हावंच लागणार आहे. आणि पुढचे किती तारीख आहे आज? एकोणतीस, म्हणजे दोन महिने कमी, दोन महिन्यापेक्षा कमी कालावधी आहे, राईट. तर मग अशा केसमध्ये मला पुन्हा एकदा जास्तीत जास्त शांत राहायचं आहे आणि शांत राहण्यासाठी जे मी सांगितलं ना, मॉर्निंग वर्कआउट करायचा प्रयत्न करा. काही लोक इव्हिनिंगला जातात बगीच्यामध्ये, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही चालताय ते that is important. परंतु जर मॉर्निंगमध्ये वर्कआउट करता आलं तर आणखीन जास्त दिवसभर आपला खूप जास्त सॉर्टेड होणार आहे, राईट. सो वेळ आहे आणि खूप चांगला अभ्यास करा. पुढच्या काही दिवसामध्ये, आत्तापर्यंत जेव्हा सत्तावीस डिसेंबरला आपण सुरुवात झाली आणि तिथपासून तुम्ही इथपर्यंत आलात, तर जी मोमेंटम तयार झालेला आहे तो मोमेंटम कुठेही मिस होऊन द्यायचा नाही, याची आपल्याला काळजी इथे घ्यायची आहे. क्लिअर? ठीक आहे, राईट.